भटक्या विमुक्त जमाती संघटनेचे महाराष्ट्राचे राज्य उपाध्यक्ष आणि सातारा येथील भारतीय भटके विमुक्त संशोधन परिषदेचे संचालक, आश्रमशाळा संस्था अध्यक्ष, विद्रोही साहित्यिक कतिकार विलास बाबूराव माने यांचे वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निलंगा येथील उपरा या निवासस्थानी शुक्रवारी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता दुःखद निधन झाले. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पासून उपराकार लक्ष्मण माने यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी महाराष्ट्रातील तांडा, वाडी, वस्ती भटके विमुक्तांच्या जाऊन भटक्या विमुक्त समाजाचे प्रबोधन करत भटक्या विमुक्त संघटनेचे काम उभे केले. भटक्या विमुक्तांना न्याय मिळवून देण्यासाठी रास्ता रोको, मोर्चा, उपोषण आदी संघर्षात्मक आंदोलन करत त्यांनी निलंगा येथे पहिली ते दहावी पर्यंतच्या भटक्या विमुक्त मुलामुलींसाठी निवासी आश्रमशाळा काढली आहे. भटक्या विमुक्तांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी त्यांनी लातूर ते मुंबई पायी शोधयात्रा काढण्यात त्यांची मोठी महत्त्वाची भूमिका होती. औरंगाबाद दुय्यम सेवा प्रादेशिक निवड मंडळावर अशासकीय सदस्य म्हणून त्यांनी काही काळ काम केले होते. राष्ट्रीय नेते, बहुजनांचे कैवारी, माजी केंद्रीय कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्रजी पवार यांचे सुरुवातीपासूनच ते कट्टर समर्थक म्हणून त्यांची जिल्हा आणि राज्यात ओळख होती. त्यांनी कती ही आत्मकथा लिहून साहित्य क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी वेदनेच्या पाऊलखुणा आणि गरिबीचा चिरंतन कोरोना हे हृदय पिळवटून टाकणाऱ्या भटक्या मुक्तांच्या जीवनावरील पुस्तके त्यांनी लिहिली आहेत. विलास माने यांचे जिल्हा आणि राज्यातील विविध परिवर्तनवादी पुरोगामी संघटनेच्या नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी तसेच विविध राजकीय पक्षांच्या नेत्याशी सलोख्याचे संबंध होते. त्यांच्या पार्थिव शरीरावर सायंकाळी चार वाजता शांतिवन सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत विलास माने यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन विवाहित मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी माजी आमदार उवराकार लक्ष्मण माने, काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके, पंचायत समितीचे माजी सभापती अजित माने, शिवसेनेचे नेते विनोद आर्य, काँग्रेसचे नेते डॉक्टर अरविंद भातांबरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विनायकराव बगदुरे, गटविकास अधिकारी सोपान अकेले, ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नेते लक्ष्मण कांबळे, वंचित आघाडीच्या महिला जिल्हा अध्यक्षा सौ मंजुषाताई हिरालाल निंबाळकर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रल्हाद बाहेती, डॉक्टर विक्रम कुडुंबले, डॉक्टर लालासाहेब देशमुख, रोटरी क्लबचे दत्ता शाहीर, आरपीआयचे अंकुश ढेरे, रोहित बनसोडे, विलास सूर्यवंशी, रजनीकांत कांबळे, युडी गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे धम्मकाम काळे, रामराजे आत्राम, मुस्तफा शेख, गोविंद सूर्यवंशी, मुजीब सौदागर, ज्येष्ठ पत्रकार मोहन क्षीरसागर, गोविंद इंगळे, अभिमन्यू पाखर सांगावे, श्रीशल्य बिराजदार, मिलिंद कांबळे, इस्माईल शेख, डॉक्टर हिरालाल निंबाळकर, पत्रकार, वकील, डॉक्टर्स, व्यापारी, विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शोकसभेच्या माध्यमातून अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.